काही दिवसापासून या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. प्रशासनाचा कोणताही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलेला नाही. शेतकऱ्यांना या सर्व बाबींमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. कसं पाहता याकडे?
नाही, आता मी माझ्याबरोबर तहसीलदार आहेत. मी तहसीलदार पुन्हा कलेक्टर साहेबांना सूचना केलेली आहे की जे नदीकाठची जी गावं आहेत त्या गावामध्ये जे पाणी घुसलेल्या शेतकऱ्यांच्या स्वतःच्या बांधाकडे आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही शासनानं दिली पाहिजे. त्यामध्ये आपण ताबडतोब खाली सूचना करा आणि त्याचे पंचनामे करून शासनाकडे पंचनामेचा अहवाल गेला पाहिजे. आदरणीय राज्याचे महसूल राज्यमंत्री योगेश कदम हे उद्या मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावरती यायला लागलेले आहेत आणि त्यांनाही मी हात जोडून विनंती केली की साहेब, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. एक शासनाचे मंत्री प्रतिनिधी म्हणून आपण स्वतः या मोहोळ तालुक्याचा आढावा घ्या आणि त्या संदर्भामध्ये उद्याच्याला दुपारी 2 वाजता हे मोहोळच्या घाटुळे मंगल कार्यालयामध्ये पूर्ण तालुक्याचा त्यांनी आढावा ठेवलेला आहे. आणि मी या तालुक्याचा आमदार म्हणून जेवढं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला हे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. बाधित शेतकरी अजिबात राहता कामा नये. शेतकऱ्यांची जनावरं मेलेली आहेत, त्यांनाही त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. पीक पाणी गेलेलं आहे, या पीक पाण्याचं सुद्धा नुकसान शासनाकडून मिळालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये उद्या योगेश कदम राज्यमंत्री येत आहेत, त्यांच्याकडे हा मी तगादा लावू. आणि आताही मी तहसीलदारांना तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की एकही शेतकरी हा यापासून वंचित राहिला नाही पाहिजे.
किती मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, किती एकर बाधित आहे, किती शेतकऱ्यांना याचा फटका बसला?
प्रत्येक आता ज्या वेळेला याचा सर्व तहसीलदार सर्वे करतील, ते पूर्ण सर्वे केल्यानंतरच आपल्या हाती आकडा कळेल की बाबा किती नुकसान झालेलं आहे, किती शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आता ऑलरेडी तर 3 मंडळामध्ये पूर्ण सरसकट आपण त्याचा हे करतोय, पंचनामे करतोय आणि उर्वरित 3 मंडळामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी पडलेला आहे. आणि त्याच्या संदर्भात मी कलेक्टर साहेबांनाही विनंती केली की साहेब, गेली 4 महिने पाऊस पडतोय, आपलं म्हणणं बरोबर आहे की सरासरीपेक्षा ह्या 3 मंडळात पाऊस कमी पडला असेल, पण जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत हा पाऊस सतत पडत आहे. त्याच्यामुळं विशेष बाब म्हणून आपण शासनाकरती या 3 मंडळाची शिफारस करावी. त्या पद्धतीने तहसीलदार साहेब म्हणाले की निश्चितपणाने मी हा अहवाल मी शासनाकडे पाठवतो.
साहेब, शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की
कुठेतरी मोहोळ तालुक्यात सीना नदी वाहती. सीना नदीचं पात्र बघितलं तर छोटा आहे आणि त्याचा जो पाण्याचा प्रवाह आहे तो बाहेर पडलेला आहे, त्यामुळे शेतीचं त्यात नुकसान झालेलं आहे. हा वेगळा भाग आहे की पावसाचं पाणी शेतात घुसतं, पण आता ह्या नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांना कशा प्रकारे दिला?
नाही, आता हे जे पंचनामे झाल्यानंतर निश्चितपणानं शासनाकडून यांना आपल्या शेतकऱ्यांनाही निधी आपल्या नुकसान भरपाई 100% मिळणार. आणि आपल्याला सांगू शकतो की मी 3 दिवस मुंबईत असताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनाही विनंती केली की साहेब, अशा प्रचंड मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयाला ही विनंती करून माझ्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या. आणि साहेबांनी योगेश कदम राज्यमंत्री महोदयांना त्यासाठी उद्याच्याला मोहोळच्या दौऱ्यावर पाठवलेलं आहे. निश्चितपणानं एकही शेतकरी राहणार नाही हे आमदार म्हणून मी शासन दरबारी मी प्रयत्न करतो.
साहेब, पंचनाम्याचा प्रश्न आहे की अनेक
आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो, शेतकऱ्यांचं एक पहिलं दुखणं आहे की अधिकारी जे प्रशासनातले आहेत ते अजूनही बांधावर पोचले नाही आहेत. मात्र काही वेळेस ते सांगतात की तुमचं अजून बाधित झालं नाही. त्यांना दिसतंय गुडघ्या इतकं पाणी आहे, शेती वाहून गेली, पूर्ण शेती नासली पूर्ण, तरी अजून अधिकारी कुठे आहेत?
नाही, आता माझ्या समेमध्ये तहसीलदार आहेत, त्यासाठीच मी तहसीलदारांना सांगितलं की उद्या मी ह्या पूरग्रस्त भागाचा दौरा करतोय, तुम्ही माझ्याबरोबर थांबा, शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे हे तुम्हाला कळेल. आणि आज आपल्या माध्यमातून मी त्यांना तहसीलदारांना सांगतो की एकही शेतकऱ्याचं नुकसान भरपाई पंचनामा नदीच्या दोन्ही बाजू साईडचा हा तहसीलदार महोदय राहता कामा नये, कारण प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. गेले 8 दिवस झाले शेतकऱ्याच्या शेतामध्ये घरादारामध्ये पाणी आहे आणि आपण तसे आपलं तलाठी आणि सर्कल यांना पहिलं कामाला लावा की तुम्ही ताबडतोब बांधावरती जावा आणि एकही शेतकरी राहिला ना पाहिजे.
साहेब, की शेतकऱ्यांचे असा देखील आरोप आहेत की जे तलाठी असतील किंवा महसूल प्रशासनातील जे कर्मचारी असतील पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक बाबींची मागणी करतात, असा देखील शेतकऱ्यांचा आरोप आहे. अशा प्रशासनातील अधिकाऱ्यांना तुम्ही समज द्याल?
नाही, 100% मी तुमच्या सगळ्याच्या समोर तहसीलदारांना सांगतो की असा कुठल्याही पद्धतीचा गैरकारभार खपवून घेतला जाणार नाही. आणि आमदार म्हणून मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांकडे लेखी तक्रार करीन, लक्षात ठेवा. अगोदर तो शेतकरी वैतागलेला आहे, असं होणार नाही, परंतु तहसीलदारांना मी तुमच्या समोर सांगतोय की असा प्रकार मी खपवून घेणार नाही. राज्य शासनाच्या निदर्शनात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात ही बाब आणली जाईल. एक तर शेतकरी पहिलाच मेलेला आहे, त्याला वरनं पैसे मागून तुम्ही अजून मारू नका.
दिवाळी आली तोंडावर, शेतकऱ्यांना वाटतं की लवकर अनुदान मिळावं, त्या बाबतीत काय?
100% आपल्याला मी सांगतो की मी 3 दिवस मुंबईला गेलो होतो, त्याच्या पाठीमागे हेच कारण होतं की माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती केली की साहेब, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि आपण आपल्या मंत्रिमंडळातले संबंधित खात्याचे मंत्री यांना आपण उद्याच्याला मोहोळच्या दौऱ्यावरती पाठवा, जेणेकरून ही मोहोळमधली जी दाहकता आहे ही त्यांच्या लक्षात येईल, त्यांना एक आढावा घेऊ द्या आणि आढावा घेतल्यानंतर ना आपण आणि मुख्यमंत्र्याकडे सांगून ती नुकसान भरपाई द्या. मग उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या सांगण्यावरून उद्या राज्याचे महसूल, गृह आणि ग्रामविकास राज्यमंत्री हे मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर यायला लागलेले आहे आणि उद्या 2 वाजता मोहोळच्या आपल्या घाटोळे मंगल कार्यालयामध्ये या पूर्ण तालुक्याचं जेवढं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भामध्ये योगेश कदम साहेब आढावा घेतील आणि राज्य शासनाला लगेच सोमवार मंगळवारी हा आढावा ते खात्याचे मंत्री म्हणून देतील. प्रशासन तर दिलंच देईल, पण ते स्वतः एक नोट टाकून माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री यांच्याकडती मी त्यांना घेऊन जाईन आणि निश्चितपणानं मी एकही
साहेब, तुम्ही ज्या सीना नदीच्या पुलावरती उभा आहेत त्या पुलाची एकदम दुरवस्था झालेली आहे. पुलाचे जे रेलिंग्स आहेत ते संपूर्ण तुटून पडलेले आहेत. विद्यार्थी जे आहेत तरडगाव शिंगोली या मार्गावरतून तिऱ्याला वगैरे शाळेला जातात. रात्रीच्याला दिवाबत्तीची सोय नाही. नागरिक त्यांचा जीव जो आहे तो धोक्यात घालून प्रवास करतात. राष्ट्रीय हायवेवाले म्हणतात की हा PWDचा विषय, PWD वाले म्हणतात की हायवेचा विषय. एका शासन किंवा प्रशासन एखाद्याचे जीव जायची वाट पाहत आहे.
नाही. आता या संदर्भामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम खात्याचे SC executive यांची ताबडतोब उद्याच्याला ही आढावा बैठक झाल्यानंतर मी मिटिंग घेऊन शासनाच्या ताबडतोब कुठल्याही निधीमधून याचं रेलिंग हे ताबडतोब बसवण्याचे प्रयत्न केले जातील आणि मी 100% सांगतो की हे रेलिंग एक महिन्यात 1.5 महिन्याच्या तुम्हाला बसलेलं आहे.
भाऊ, तुम्ही मतदारसंघात सक्रिय नसल्याने विरोधकांकडून टीका होताना दिसते.
नाही, 40 वर्षे सत्ता त्यांच्या ताब्यात होती, त्यांनी किती दिवे लावले हे मोहोळ मतदारसंघातल्या जनतेला माहिती होतं. म्हणूनच 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला. 31,000 यांचा पराभव करून राजू खरेसारखा एक टांगेवाल्याच्या मुलाला महाराष्ट्राच्या विधानसभेत मोहोळ तालुक्याने निवडून दिलं. आता काय त्यांच्याकडं दुसरं काय राहिलेलं नाही आणि मग ते खोटे नाटे आरोप करणे. आता मी 3 दिवस मुंबईला होतो, मी मुंबईवरून काल संध्याकाळी आल्यानंतर आज ताबडतोब बांधावरती आलेलो आहे. जर मी मुंबईला गेलो नसतो तर निश्चितपणाने 3 दिवसापूर्वी मी शेतकऱ्यांच्या भेटीला गेलो असतो, कारण मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात मला कळकळ आहे. त्याच्यामुळं विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही. हा बेछूट आरोप करणं आता काय मला सांगा ना तुम्ही, 40 वर्षाची सत्ता त्यांची गेलेली आहे, त्याच्यामुळे ह्या खोटे नाटे आरोप करणार.
भाऊ, तुमचं कुठेतरी राज्य
साहेब, तुम्ही एकीकडे म्हणताय की मी हाडामासाचा शिवसैनिक आहे, तुमच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध जे आहेत ते अनेक व्यासपीठांवरती उघड दिसलेले आहे. येणाऱ्या काळात मोहोळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, राजू खरे यांचा पाठिंबा कोणाला असेल, नेमका प्रश्न उभा राहतोय जनतेपुढे.
मोहोळ तालुक्यामध्ये जी विधानसभेला सर्व सहकार्याने मला मदत केली आणि मी 31,000 मताने निवडून आलो, त्याच्यामध्ये उद्धव साहेबांचा पक्ष होता, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांचा, महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल की एकमेव असा मोहोळ तालुका आहे की तुम्ही नोंद घ्या मीडियाने की इथली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची ओपन राजू खरेच्या प्रचारामध्ये, इथली उद्धव सेना ओपन राजू खरेच्या प्रचाराला यायची, इथले उमेश पाटील प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे ओपन माझ्याबरोबर होते, माझे मित्र विजयराज डोंगरे भारतीय जनता पक्षामध्ये हे ओपन माझ्याबरोबर होते.
काँग्रेस ही आपल्या पाठीशी आहे साहेब.
आणि मी तुम्हाला सांगतो की मला निवडून आणण्यासाठी विजयराज डोंगरे असतील, उमेश पाटील असतील, चरणराज चौरे असतील, दीपक गायकवाड असतील आणि मी ज्या पक्षातर्फे उभारलो होतो तो माझ्या तुतारी पक्ष. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की या सगळ्या सहकाऱ्यांनी मला एकत्र एकत्र येऊन राजन पाटील विरोधक म्हणून मोहोळमध्ये आम्ही सर्व एकत्र आलो आणि कधी नाही असा जवळजवळ 40 वर्षानंतर त्यांचा 31,000 मताधिक्याने आम्ही पराभव केला. तीच पुनरावृत्ती ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. राजन पाटील विरोधक हे सगळे एकत्र आणून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ही 100% आम्ही जिंकणार आणि 100% राजन पाटलाला धूळ चारणार.
म्हणजे राजू खरे भाजप, शिवसेना, अजितदादा गटाला पाठिंबा देतील?
नाही नाही
नाही नाही, आम्ही मोहोळमध्ये विकास आघाडी करून ही निवडणूक लढणार आहोत.
हा, मग त्यात भले कोणत्याही पक्षात असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो.
आम्ही राजन पाटील विरोधक म्हणून सगळी जशी विधानसभेला एकत्र होते तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीला राजन पाटील विरोधक पण आम्ही सगळे एकत्र येणार आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जे विधानसभेला पुनरावृत्ती निकाल लागला त्याहीपेक्षा जोरात निकाल आहे हे तुम्हाला जिल्हा परिषदेच्या निकाल.
नाही, तुमचे विरोधक आहेत राजन
आमदार साहेब
साहेब, आमचं
पाटील यांना
शेतकऱ्यासाठी आलेले आहेत, तुम्ही राजकीय
नुकसान भरपाईचं बोलू
हा
प्रश्न विचारू नका असं मला म्हणायचं आहे.
द्या आम्हाला.
राजन पाटील आहेत तुमचे विरोधक, कुठेतरी अजित पवारांनी त्यांना ताकद देण्यासाठी आता त्यांचं जे महामंडळ आहे त्याला राज्यमंत्री पदाचा दर्जा दिलेला आहे.
हा मग ते आता कसं आहे की उमेश पाटील तुम्ही असं म्हणाल तर मग ज्या उमेश पाटील आमच्या बरोबर होते त्यांना जिल्हाध्यक्ष केलेलं आहे, जिल्ह्याची सूत्र उमेश पाटलांकडे दिलेली आहे.
कसं वाटतंय ते सत्ताधारी आहे?
आलं तुमच्या लक्षात? मग अजित पवारांना हे विचारा की बाबा उमेश पाटलांनी राजू
एक एक एक.
उमेश पाटलांनी राजू खरेला निवडून आणण्यासाठी दिवस रात्री प्रयत्न केले होते. अशा उमेश पाटलाला जिल्हाध्यक्ष अजित पवारांनी केले. याच्यावरूनच तुम्ही ओळखा की उद्याच्या निवडणुकीमध्ये उमेश पाटील हे आमच्या बरोबरच असतील.